नवरात्रात अंबाबाईच्या मंदिरात खूप गर्दी असते. मग मी ठरवलं की दसरा झाल्यावर अंबाबाईचं दर्शन घ्यायचं आणि मग मी एक दिवस ठरवला आणि अंबाबाईचं दर्शन घेतलं निवांतपणे. तर मला रांगेमध्ये उभा राहून खूप भूक लागलेली आणि तहान पण लागलेली. तर मी एका हॉटेल तिथंच असलेल्या शेजारी हॉटेलमध्ये गेलो. त्या हॉटेलचं नाव होतं हॉटेल दैनिक उडपी. तर मी हॉटेलमध्ये आत गेलो आणि मस्तपैकी ऑर्डर दिली. तर कशाची ऑर्डर दिली नंतर सांगतो. तर मला तहान लागलेली, कारण की लाईनमध्ये थांबून थांबून खूप दम भरलेला, त्यामुळं खूप तहान लागलेली. तर मी एक घोटभर पाणी पित आहे. तर पाणी पिल्यावर मी तुम्हाला कुठल्या नाश्त्याची ऑर्डर सांगितलेली ते मी सांगणार आहे. तर मी ऑर्डर केलेली आहे गरमागरम मसाला डोसा. तर हा डोसा एकदम कुरकुरीत दिसत आहे. बघूया कशी टेस्ट आहे ती. तर ही आहे नारळाची ओल्या खोबऱ्याची चटणी आणि हा आहे कट, नाही त्याला कट म्हणत नाहीत, हा आहे सांबार. तर आता आपण डोसा फोडून बघूया आतमध्ये काय काय आहे. तर ही आहे आतमध्ये लपून बसलेली बटाट्याची पिवळी भाजी. तर मी आता त्याचा एक बाईट घेणार आहे डोशाचा आणि बटाट्याच्या भाजीला लावून सांबारमध्ये बुडवून खाणार आहे. तर बघूया ह्याची टेस्ट कशी लागते ते. तर मस्तपैकी असा घास मी खाल्लेला आहे. वाह, आह, साऊथमध्ये गेल्यासारखं वाटतंय. नंतर दुसरा बाईट घेतला आणि चटणीमध्ये बुडवून खाल्ला. खूपच छान, सुंदर. Thank you.